नगर शहरातील अमरधाममध्ये मोकाट जनावरांनी उच्छाद मांडलाय. अंत्यविधीच्या वेळी धुमाकूळ घालणाऱ्या जनावरांमुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडली आहे. यंदाच्या वर्षी पावसाने चांगलीच दडी मारली आहे. पावसाळ्यासाठी तब्बल सहा महिने बाकी असताना चारा पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. अनेक ठिकाणी हिवाळ्यातच टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ आली आहे.
सध्या पाणी आणि चाऱ्याची परिस्थिती गंभीर बनत चालल्याने अनेक ठिकाणी हिवाळ्यातच टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. पावसाळ्यासाठी तब्बल सहा महिन्यांची प्रतीक्षा करावी लागणार असल्यानं दुष्काळावरचा खर्चही वाढण्याची शक्यता आहे. दोन हजार पंधराचे मान्सून वर्ष निच्चांकी वर्ष ठरल्यानं कमी पावसाच्या तालुक्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. राज्यातील तब्बल दोनशे अडोतीस तालुक्यांमध्ये कमी पावसाची नोंद झाल्यानं ऐन हिवाळ्यातच दुष्काळाच्या झळा जाणवू लागल्यात. फक्त एकशे पंधरा तालुक्यांमध्ये पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त पाऊस झालाय. त्यामुळे आता ठिकठिकाणाहून चारा छावण्या आणि टँकरची मागणीही सुरू झाली आहे. महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागानं नुकतीच राज्यातील तालुकानिहाय पावसाची आकडेवारी जाहीर केली. त्यामध्ये राज्यातील तीनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये झालेल्या पावसाच्या टक्केवारीची नोंद करण्यात आली. पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी, पंचवीस ते पन्नास टक्क्यांदरम्यान, पन्नास ते पंच्याहत्तर टक्के, पंच्याहत्तर ते शंभर टक्के आणि शंभर टक्क्यांपेक्षा अधिक अशा पाच टप्प्यांमध्ये तालुक्यांचे वर्गीकरण करण्यात आले. यामध्ये अहमदनगर जिल्ह्याची स्थितीही बिकट आहे. जिल्ह्यातील तीन तालुक्यांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा कमी पाऊस झाला असून दहा तालुक्यांमध्ये पन्नास ते पंच्याहत्तर टक्के पाऊस झालाय. शंभर टक्के पाऊस झालेला फक्त अकोले हा तालुका आहे. त्यामुळे नगर जिल्ह्यामध्ये आतापासूनच टंचाई उपाययोजना सुरू करण्याची वेळ आली आहे. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.
एका दिवसावर येऊन ठेपलेल्या मकर संक्रांतीच्या तयारीला वेग आलाय. संक्रांतीसाठी लागणाऱ्या साहित्याच्या खरेदीसाठी बाजारपेठेत महिलांनी एकच गर्दी केली आहे. उद्या दिनांक पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांत. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या सणाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या सणापासून वसंत ऋतूचं आगमन होतं. या दिवशी लोक आपापसातील हेवेदावे, नातेसंबंध, आप्तइष्ट यांच्यातील कटुता नष्ट करून गोडवा निर्माण व्हावा यासाठी तिळगुळ वाटतात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला ही म्हण जगप्रसिद्ध आहे. हा सण देशात इतर राज्यात चार दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस मकर संक्रांत, तिसरा दिवस कनुमा आणि चौथा दिवस मुकान्नुमा. या दिवशी आसमंत सर्वत्र पतंगांनी वेढलेला असतो. लहान थोर सारेच पतंग उडवण्याचा मनसोक्त आनंद लुटतात. बच्चे कंपनी तर संगीताच्या तालावर बेधुंदपणे पतंग उडवतात. या दिवशी नजर सदा हो ऊंची सिखाती है पतंग, ढील दे ढील दे दे रे भैया असे स्वर कानी पडल्याशिवाय राहत नाहीत. या सणासाठी सुवासिनी सुगडं खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत एकच गर्दी करतात. या सणाला नववधूला देण्यात येणारे हलव्याचे दागिन्यांची क्रेज सुद्धा वाढत चालली आहे. जीवन न्यूज तर्फे आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन.